व्हरायटीमध्ये म्हणजे नऊवारीचे जे वेगवेगळे आपल्याला पॅटर्न येतात ते
प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला 1 रुपये शिलाईमध्ये शिवून भेटेल.
शिवून भेटेल. नमस्कार, तर आता आपण सगळ्या नऊवारीचे पॅटर्न पाहणार आहे. तुमचं नाव काय?
हो, अंबिका चेंदूर. अंबिका चेंदूर.
अंबिका चेंदूर. हा, तर ते आपल्या सर्व नऊवारी पॅटर्न मध्ये काय काय आहेत ते दाखवतील. आता नऊवारीमध्ये किती पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
500 पासून.
500 पासून नऊवारी भेटेल आपल्याला.
हो, 300 500 पासून स्टार्ट.
हा, स्टार्टिंग आहे.
हो,
हा
आता पैठणी पासून दाखवते.
हा, दाखव.
ही पैठणी, ही नवरीचं पण घेतात बस्त्याला वगैरे.
हा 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 नऊवारी. हा,
हे प्युअर पैठणी कॉन्ट्रास्ट मध्ये येईल आणि असं ब्लाऊज वगैरे येईल मोठा पन्ना कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आपल्याला.
हो, कॉन्ट्रास्ट मध्ये. हे बघा असे.
खूप सुंदर अशी साडी आहे पैठणी लुक मध्ये.
हे पैठणीचे कांजीवरम.
आणि रेंज काय आहे ह्याची?
हे ही बसती तुम्हाला 4850 ची 2850 ला बसती ही कांजीवरम.
2850 मध्ये खूप सुंदर अशी पैठणी भेटेल आपल्याला.
याच्यात 8 7-8 कलर आहे.
7 ते 8 कलर्स आपल्याला पाहायला भेटतील इथे.
हो.
तुम्ही कलर पण पाहू शकता, वेगळी शाईन आहे कलर वरती.
हे काठपदर म्हणजे पैठणीचं काठ आहे.
हा हा
याचं डिझाईन वगैरे वेगवेगळे येणार तुम्हाला, काठ बुट्टी वेगवेगळे येणार आणि कॉन्ट्रास्ट मध्ये येईल.
हा हा हा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आपल्याला.
हो, हा.
खूप सुंदर असा कलर आहे. हा कोणता पॅटर्न म्हणतात?
ही बस हे काठ पैठणी काठ मध्ये प्युअर सिल्क. हो,
मध्ये येणार. हा, ह्याची प्राइस किती जा?
ही बसती 10,995 ची 5995.
5995 मध्ये खूप सुंदर अशी नऊवारी आहे ही. आपल्याला स्टिच करून भेटेल.
हो, शिलाईमध्ये शिवून पण भेटेल.
हा हा, आपल्याला 1 रुपये शिलाईमध्ये स्टिच करून भेटणार आहे,
हो, आणि ही पण ऐका ना, 8 प्रकार तुम्हाला 1 रुपये शिलाईमध्ये प्रत्येक व्हरायटी मध्ये शिवून भेटेल तुम्हाला 1 रुपये शिलाईमध्ये.
शिवून भेटेल आपल्याला. 8 व्हरायटी मध्ये म्हणजे नऊवारीचे जे वेगवेगळे आपल्याला पॅटर्न येते ते
प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला 1 रुपये शिलाईमध्ये शिवून भेटेल.
शिवून भेटेल. आणि असं काय की इतक्याच्या पुढे गेल्यानंतर म्हणजे रेंज असेल तर शिवून घेणार भेटेल असं.
2000च्या पुढे जर साडी घेतली ती 1 रुपये शिलाईमध्ये शिवून भेटेल तुम्हाला,
हा हा, 2000च्या पुढे आपली जर नऊवारी असेल तर आपल्याला 1 रुपये शिलाईमध्ये आणि 8 प्रकार असणार आहेत शिलाई ते आपले नऊवारीचे पाहायला भेटतील.
भेटेल. हो, 8-10 प्रकार आहेत. हो, हे मोराचं प्रत्येक डिझाईन वेगवेगळे येणार.
हा हा हा,
हे असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे येईल, बुट्टी वगैरे येणार आणि मोराची काठ अशी येणार.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज. हा,
हे बघा अशी येणार.
खूप सुंदर अशी पैठणी आहे.
ह्याच्यात बी 6, 7, 8 कलर येतील.
हा, 6-7 कलर्स आपल्याला पाहायला भेटतील इथे.
हो.
आणि प्राइस काय?
हो, बुट्टी वगैरे सगळे येणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार.
हा हा, ऑल ओव्हर बुट्टी पूर्ण. हे जे आपल्याला बुट्टी दिली आहे ती पूर्ण साडीला येणार आहे आपल्याला.
हो, पूर्ण
आणि रेंज
कमी प्राइस मध्ये येणार. हे बसती 6125 ची 3125 ला बसती.
कितून दाखवतो? 6125 ची 3125 मध्ये प्लस आपल्याला नऊवारी शिवून भेटणार आहे.
शिवून भेटल.
7 कलर पर्यंत आपल्याला पाहायला भेटतील इथे.
दाखवू का? मध्ये आलेले बनारसी सिल्क.
बनारसी सिल्क मध्ये नऊवारी आपल्याला बनारसी सिल्क मध्ये भेटत आहे.
हो
आपण आतापर्यंत सहावार मध्ये असे पाहिलेले आहे हा पॅटर्न.
हो हो, प्युअर सिल्क पैठणी वगैरे बघितल्या. आता नऊवारी बनारसी सिल्क मध्ये नवीन व्हरायटी आता आलेली आहे.
हा हा हा,
ह्याच्यात बी 4-5 कलर येणार तुम्हाला आणि हे पण शिवून भेटेल तुम्हाला.
पाहायला भेटते. हा, खूप सुंदर साडी आहे, आपल्याला नऊवारी मध्ये भेटेल ही
आणि ऑल ओव्हर डिझाईन येणार आणि प्युअर मध्ये.
प्युअर मध्ये. कलर पण तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा कलर आहे.
हो, हा उघडून हे बघा, असे येणार ऑल ओव्हर डिझाईन वगैरे येईल, कलर वगैरे येणार आणि सेल्फ मध्येच येणार.
हा हा, पूर्ण डिझाईन आहे ती पूर्ण हा येणार.
दिसत भेटतो या साडीचा.
हो ना. हा, खूप म्हणजे वेगळ्या पॅटर्न मध्ये आहे.
हो.
आतापर्यंत आपण पैठणीमध्ये त्याच्यात जास्त पाहिलेले, पण आता हा वेगळा नवीन बनारसी सिल्क मध्ये आलेले आहे नऊवारी आपल्याला.
आणि
आणि
ही बसती तुम्हाला 14,425 ची 7,425 ला बसती ही पण.
7425 मध्ये खूप सुंदर पैठणी आहे.
हो, ह्याच्यात बी 5, 6, 4-5 कलर.
त्याच्यात 4 ते 5 कलर्स पाहायला भेटतील.
हो, मध्ये नवीन आले
मोरबुट्टी
पैठणी काठ मोराची बुट्टी बघा, कॉपर मध्ये
कॉपर. हो, कॉपर मध्ये आलेले आणि मोरबुट्टी पूर्ण ऑल ओव्हर येणार.
कॉपर मध्ये. हा,
हे बघा, हा पदर वगैरे. हे बघा.
खूप सुंदर कलर आहे. असे कलर्स आपल्याला पाहायला भेटतील इथे.
हो, एक कॉपर मध्ये आलेले नवीन.
ब्लाऊज पीस आले मार्केटमध्ये उपलब्ध नाही, आपण उपलब्ध करून दिलेला
याच
आपल्याला प्लस आरीवर्कचा ब्लाऊज येणार आहे, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, असं वर्क मध्ये नवीन आले, नवीन व्हरायटी मध्ये नवीन.
हा हा, आता ह्या वर्षीपासून आपल्याला हे पाहायला भेटत आहे.
हो,
आपल्याला आधी टाइम देण्याची गरज नाही किंवा दुसरीकडे त्याची शिलाई देण्याची गरज नाहीये.
गरज नाही.
हा, याची रेंज काय म्हणतात?
ही बसती 16,025 ची 8,025 ला बसती.
8025 मध्ये आपल्याला नऊवारी आरीवर्क ब्लाऊज प्लस नऊवारी शिवून भेटणार आहे. खूप सुंदर अशा ऑफर्स आहेत आपल्याकडे.
ह्याच्यात कलर वगैरे येतील असे. हे बघा,
हे कलर्स येतील आपल्याला इथे. हा पॅटर्न पण आपल्याला म्हणजे नवरी खूप पाहायला भेटेल.
नवरीसाठी बस्त्यासाठी भरपूर व्हरायटी आहे त्याची.
हो हो हा,
केवला पैठणी मोर.
येवला पैठणी, येवल्या पैठणीमध्ये येईल हे. येवल्या पैठणीमध्ये येणार आहे हे.
हो, नवीन
हा, खूप सुंदर असे आहे. ही बुट्टी आपल्याला ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार ना,
ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आणि ही पण 1 रुपये शिलाई मध्ये शिवून भेटेल.
शिवून भेटणार. आणि रेंज काय याची?
ही बसती 6225 3225.
3225 मध्ये तुम्हाला खूप सुंदर पैठणी भेटत आहे.
नवात उपलब्ध आहे.
हा, जर एखाद्याला इमर्जन्सी मध्ये हवे असतील तर आपल्याला रेडीमेड नऊवारी पण भेटणार आहे.
हो, हे रेडीमेड मध्ये नवीन, हे पण अर्जंट साठी कस्टमर जर आले नवीन त्यांना रेडीमेड भेटून नवीन.
हा हा हा
हे बघा रेडीमेड नऊवारी,
खूप सुंदर कलर पण खूप सुंदर आहे
याच्यात बी कलर वगैरे येतील.
कलर आपल्याला.
ब्लाऊज शिवून घ्यावा लागतो फक्त त्याला, ब्लाऊज शिवून घ्यावा लागतो.
हा, फक्त आपल्याला ब्लाऊज शिवून घ्यायचा मध्ये ब्लाऊज पीस येणार आहे आपल्याला.
हो, ब्लाऊज येणार.
खूप सुंदर अशी व्हरायटी आहे आणि आपल्याला रेडीमेड भेट. आणि याची रेंज काय आहे?
ही बसती तुम्हाला 6000ची 3000 फक्त.
3000 मध्ये आपल्याला खूप सुंदर नऊवारी पाहायला भेटेल.
हे मऊ सिल्क मध्ये.
मऊ सिल्क
हो, ह्याच्यात बी येणार तुम्हाला नवीन नवीन. हे कमी रेंज मध्ये बसते.
कमी रेंज मध्ये. हा,
ही बसती 2300,
2300
नाही 2950 1920 ला बसती. हो, हे पण रेडीमेड नऊवारी तुम्हाला कमी रेंज मध्ये पण नवरीसाठी पण भेटून जाते.
1920 मध्ये खूप सुंदर आपल्याला भेटेल. हा, कमी रेंज मध्ये. हा हा, कमी रेंज मध्ये आपल्याला जर इमर्जन्सी मध्ये हवी असेल तर आपल्याला इथे रेडीमेड नऊवारी सुद्धा अवेलेबल आहेत.
हो,
आणि जर तुम्हाला टाइम असेल तर तुम्हाला 1 रुपयामध्ये हा, जे आपल्याला कोणत्या पॅटर्न मध्ये हवे आहे त्या पॅटर्न मध्ये ते शिवून देतील.
शिवून पण भेटन. त्याच्यात लहान मुलींचे पण आहे आपल्याकडे, 1 वर्षापासून तर 10 वर्ष मोठ्यापर्यंत येणार तुम्हाला रेडीमेड नऊवारी.
लहान मुलांचे मुलं आहे. हा, आपल्याला लहान मुलींची नऊवारी 1 वर्षापासून म्हणजे आपल्यापर्यंत नऊवारी पाहायला भेटतील इथे.
छोटी छोटी नवार ब्लाऊज वगैरे रेडीमेड.
हे बघा, हे लहान आहे, रेडीमेड ब्लाऊज वगैरे येईन याला.
हा, ब्लाऊज रेडीमेड येणार आपल्याला.
हे बघा, हे बघा, ही रेडीमेड नऊवार ही लहान मुलींची 10 वर्षाची मुलीला पण येतं.
हा, लहान मुलींचे. हा हा
ही बस्ती तुम्हाला 32 साईजची आहे, तशी आपल्याला 18 साईज पर्यंत तुम्हाला 32-34 पर्यंत मिळून जातं, मोठ्यापर्यंत पण.
हा, मिळते. हा हा, 18 साईज पासून आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो हो, स्टार्ट आहे.
हा हा,
ही बस्ती 2520 ची 1520 ला बसती.
1520 मध्ये खूप सुंदर आहे आपल्या नऊवारी.
हा का, याच्यात कलर वगैरे येतील असे तुम्हाला.
कलर्स वेगवेगळे पाहायला भेटतील, डिझाईन्स वेगवेगळ्या पाहायला भेटतील आपल्याला.
हे बघा, हे रेडीमेड नऊवार लहान मुलींच्या, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे रेडीमेड येणार तुम्हाला.
खूप सुंदर हा कलर पण खूप सुंदर असा आहे. आणि ह्याची रेंज
ही बसची 1520 ला बसती.
1520 मध्येच ही पण खूप सुंदर आहे. याच्यामध्ये आपल्या कलर्स आणि डिझाईन्स वेगवेगळ्या पाहायला भेटतील.
हो, भरपूर डिझाईन वगैरे येतील तुम्हाला.
18 साईज पासून ते 32 पर्यंत आहेत आपल्याला. हा
ही आता गौरीची नऊवार महालक्ष्मीसाठी, आता गणपती उत्सव आले महालक्ष्मीसाठी नवीन व्हरायटी आली महालक्ष्मीची नऊवार.
हा हा हा, महालक्ष्मीसाठी नऊवार आपण खूप सुंदर आहे.
हो, हे पण ब्लाऊज सगळं रेडीमेड येणार आणि भरपूर कलर वगैरे येतील.
रेडीमेड पूर्ण भेटत आहे. हा,
हे बघा, हे महालक्ष्मीसाठी.
स्पेशल महालक्ष्मीसाठी आहे ही.
ह्याच्यात बी कलर.
ह्याच्यामध्ये कलर्स असणार आपल्याला का?
हो हो, कलर आहे.
हा, हे इथून हे करणार का आपण?
हो, फोल्ड असं करून असं चिटकायचं, असं असं आहे.
हा हा, चिटकवायचे. हा, फक्त आपल्याला चिटकवायचे आहे हे, इथे स्टिक करायचे.
हो हो, स्टिकर आहे.
हा, खूप सुंदर आहे, स्पेशल स्टिच केलेलं आहे त्या.
हो, त्याच्यात कलर वगैरे येतील असे.
हा, ते कलर दाखवा. याच्यामध्ये आपल्याला हे कलर्स पाहायला भेटतील. खूप सुंदर. हा, 7 ते 8 कलर्स आपल्याला पाहायला भेटतील गौराईंसाठी. रेंज काय म्हटलं?
ही बसती तुम्हाला 2480 ची 1480 ला बसती.
1480 मध्ये.
पण नऊवारी आपल्याकडे आहे प्युअर कॉटन मध्ये.
हा हा हा,
तसं पाहिजे 500 पासून स्टार्ट आहे तसं.
500 पासून स्टार्टिंग आहेत आपल्याला.
हो, 3 3.5 पर्यंत 4 पर्यंत आहे आपल्याकडे.
हा आहेत. हा, 500 पासून आपल्याला आजीसाठी जे आपण नऊवारी असतो जे म्हणतो तर ती 500 पासून आपल्याला पाहायला भेटतील.
असे कलर डिझाईन येतील याच्यात.
ह्याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स वेगवेगळे आपल्याला भेटतील.
कॉटन मध्ये येईन तुम्हाला.
कॉटन मध्ये येणार
ही बसती 3795 ची 1795 ला बसते ही. हा, आणि पूर्ण भरलेलं पदर येणार आणि याला असं पूर्ण बुट्टी येणार अशी.
1795 मध्ये. हा हा, पूर्ण बुट्टी येणार ही साडीला आपल्या. खूप सुंदर आहे. याच्यामध्ये कलर्स आपल्याला किती भेटतील?
कलर वगैरे 7-8 कलर आहे याच्यात पण नवीन.
छापेल प्रिंट नऊवारीच आहे ना.
हो, नऊवारीचे ही नवीन व्हरायटी मध्ये नवीन नवीन डिझाईन येणार, बिगर बुट्टीची पण येणार तुम्हाला.
खूप सुंदर अशी आहे.
त्याच्यात कापड वगैरे भरपूर आहे आपल्याला, नवीन नवीन व्हरायटी येणार ब्रासो मध्ये.
हा हा, ह्याची प्राइस
ही बसती तुम्हाला 2125 ची 1125 ला बसती.
1125 मध्ये. त्याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स पाहायला भेटतील आपल्याला वेगवेगळे.
मध्ये बघा, जर पुढे आजीला वगैरे लग्न करायला घालवर नाही वगैरे असेल तर याच्यासाठी एकदम
हा हा हा,
एक प्युअर कोइंबतूर मधले.
स्पेशल नवीन आहे.
कोइंबतूर.
हो, कोइंबतूर कापड मधले एक पूर्ण भरलेला पदर येईन असं कॉन्ट्रास्ट मध्ये.
जरीचा पदर येईल.
हा, खूप सुंदर साडी आहे ही पण.
अशी बुट्टी येणार बारीक.
ही बारीक बुट्टी आपल्याला पूर्ण साडीला येणार.
हो, ब्लाऊज नाही ह्याला, ब्लाऊज नसतं नऊवारीला.
आणि ब्लाऊज कसं येणार याचा? 1795 पासून स्टार्ट होतील याच्यात आपल्याला, ते 3000 पर्यंत आहेत.
हो, तशी ही 6450 ची 3450 ला बसते. हो.
3450 मध्ये.
पदर
आता ही कमी वाली, ही बस 795 ची 1795.
हा,
हो, हा पण भरलेला पदर वगैरे येईन असा आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार अशी, अशी बुट्टी येणार.
1795 मध्ये. हा, ऑल ओव्हर बुट्टी येणार ही पूर्ण. आणि ह्याची रेंज 1795,
3795 ची 1795.
3795 ची 1795 मध्ये आपल्याला आजीसाठी स्पेशल ह्या सगळ्या आहेत, त्या नऊवारी आहेत ह्या.
असे कलर वगैरे येतील हँडलूम मध्ये.
हा,
हँडलूम कॉटन आहे कोइंबतूर मधला. हो,
हँडलूम कॉटन.
खूप सुंदर कलर्स आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही इथं भेट दिल्यानंतर तुम्हाला आणखीन जास्त कलर्स, व्हरायटी, डिझाईन्स मधल्या वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला भेटतील.
हो.